MBRCचा प्रकल्प आहे, MUTP, म्हणजे कल्याणहून येणाऱ्या गाड्या या ठाण्याला न येता त्या डायरेक्ट नवी मुंबईकडे जातील अशा प्रकारचा एक रेल्वे मार्ग तयार करण्याच्या दृष्टीने कामकाज 2017 सालापासून सुरू होतं, पण ते आम्ही अडवून ठेवलं होतं आणि अजूनही अडवून ठेवू, कारण तिथल्या जे झोपड्या उद्ध्वस्त होणार आहेत, त्या पाडण्यात येणार आहेत, त्यांचं पुनर्वसन हे अशा ठिकाणी केलं जातं की तिथले गरीब माणसं जगूच शकत नाही. कारण का तिथल्या बहुतेक महिला या धुनी भांडी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या किंवा त्यांचे घरचा जो कर्ता पुरुष आहे तो कुठेतरी हातगाडीवर काम करत असतो, जर जवळच कुठेतरी रोजंदारीवर काम करत असतो, त्यामुळे घरसंसार त्याच्यावर चालू असतो. आता त्या घरसंसाराला कुठेतरी वडाळ्याला शिफ्ट केलं, कुठेतरी वाघबीळला शिफ्ट केलं की कामं मिळत नाहीत, त्यामुळे परत ते घर ते तसंच राहतं आणि परत हे इथे कुठेतरी त्या येऊन झोपड्या बांधतात. आता ठाणे महानगरपालिकेने आज रोजी मला काल रोजी मला पत्र पाठवले की आम्ही संपूर्ण तिथे असलेल्या 3500 लोकांचं तिथेच पुनर्वसन करू, असं पत्र मला ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वतः आयुक्तांनी मला फोन केलेला आहे. स्वतः आयुक्तांचं माझं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांची विनंती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आड येण्याची आमची कुठलीही भावना नाही, पण तिथे जे उद्ध्वस्त होणारे घरसंसार आहेत त्यांना उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवीन, कारण का ते माझे शेवटी मतदार आहेत आणि माझं उत्तरदायित्व हे माझ्या मतदारांशी. त्यामुळे माझं स्पष्ट मत मी व्यक्त करतोय आपल्या माध्यमातून की जे कोणी करणार असेल आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासित करावं की घरं तिथेच बांधली जातील. जे 3500 लोकं आहेत भोलानगर, शिवाजीनगर आणि परिसरातली जी 3500 लोकं आहेत त्यांना घरं तिथेच दिली जातील, तिथेच बांधली जातील, असं लेखी आश्वासन प्रत्येक माणसाला द्यावं. त्यानंतरच आम्ही कामाला परवानगी देऊ, अन्यथा आम्ही कुठल्याही प्रकारच्या कामाला परवानगी देणार नाही.
यापूर्वी देखील ठाणे महानगरपालिकेने अशा अनेक आश्वासनं दिलेली आहेत, जे जे घरं बांधली जातात. काय वाटतं, हे आश्वासन
असं आहे की म्हणूनच आम्हाला भीती वाटते की ठाणे महानगरपालिका नेहमी आश्वासन देते आणि आश्वासन पाळत नाही. इथे तसं झालं तर लोकांचे घरसंसार उद्ध्वस्त होतील. आज तिथे जवळजवळ 3500 झोपड्या आहेत. मला माहीत नाही 1700 साली एकदा सर्वेक्षण केलं होतं तेव्हा किती झोपड्या होत्या, अचानक कशा काय झोपड्या वाढल्या, ह्याच्या मागेही काहीतरी स्कॅम असल्याचं माझं मत आहे. काही अधिकाऱ्यांनी स्वतःच झोपड्या बांधल्या आहेत, कारण का झोपड्यांची किंमत त्यांना मिळणार आहे पुनर्वसनामध्ये, त्यामुळे ह्याच्यातही एक मोठा घोटाळा आहे, त्याच्यात मला जायचं नाही. पण तिथले जे परंपरागत पूर्वीपासून राहत असलेली जी लोक आहेत त्यांची घर असं की 1, 2 आणि 3 आणि अशी मध्ये झोपडपट्टी, त्यामुळे तसंच त्यांचं जीवन असहाय्य आहे. आणि त्याच्यात हे काही झालं तर मात्र ते अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जो लढा उभारला आहे त्या लढ्याचं नेतृत्व मीच केलं होतं, त्याच्यामुळे मी आजही त्यांच्याबरोबरच आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही शासनाकडनं आणि महानगरपालिकेकडनं प्रत्येकाच्या नावाने की तुम्हाला घर देऊ आणि तेही इथेच देऊ, तोपर्यंत ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही. आमची घरं जाणार असतील तर आम्हाला पर्याय नाही.
सर, एकूण किती कुटुंब असेल त्या ठिकाणी?
3,500, जवळजवळ 3,600 आहेत असं प्राथमिक अंदाज आहे.
मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालंय का?
मुख्यमंत्र्यांनी एकदा माझ्याशी याच्यावर चर्चा केली होती आणि मुख्यमंत्र्यांनीच हा प्रस्ताव पुढे पाठवला आहे की त्यांना तिथेच जिथे जागा आहे तिथेच त्यांनी त्यांना घरं बांधून द्यावीत, कारण का तिथे रेल्वेचीही जागा खूप आहे, शासनाचीही जागा खूप आहे आणि मग त्यांना इथे तिथे घरं देण्यापेक्षा तिथेच जर बिल्डिंगी बांधून घरं दिली तर त्या लोकांच्या सोयीचं होईल असं माझं मत आहे आणि असं स्थानिक लोकांचंही मत आहे.
सर, यापूर्वी अनेकदा महानगरपालिकेने प्रकल्पामध्ये बाधितांना लिहून दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला तुमची जागा देऊ किंवा तुमचं घर देऊ किंवा तुमचं दुकान देऊ, परंतु अद्यापही अशी आकडेवारी तरी समोर येत नाही की कितीतरी लोकांना दिलेलं नाही.
म्हणून आम्ही सांगितलं की काम सुरू करण्याच्या आधी, म्हणजे हे झोपड्या तोडण्याच्या सुरुवात करण्याच्या आधी या सगळे ॲग्रीमेंट झाल्याशिवाय आम्ही झोपड्या तोडू देणार नाही.
तर काय वाटतं, एका ठिकाणी पाहिलं तर महानगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये मोठा घोळ आहे, मतदारांची कुठेतरी पळवापळवी केली जाते आणि त्यातच आता हा घाट घातला जातो असं वाटतंय का एकंदरीत साधारणतः?
नाही नाही, मतदारांची पळवापळवी म्हणजे पळवापळवी नाही, अख्ख्या महाराष्ट्रात उमेदवारांची पळवापळवी चालू आहे. म्हणजे आता सुधीर भगत नावाचा आमचा उमेदवार आहे, विधानसभेला मतदान आहे, लोकसभेला मतदान आहे, 3 वेळचा नगरसेवक आहे, त्याचं घर गेले 50-100 वर्ष तिथेच आहे, त्याच्या नावाने, त्याच्या वडिलांच्या नावाने तो एरिया ओळखला जातो. असं असताना त्याचं मतदार यादीतनं नावच गायब झालं, कारण का तो उमेदवार आहे. असंच एक पुण्याला इम्रान नावाचा, पिंपरी चिंचवडला इम्रान नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्या आईवडिलांचं नाव इंदापूरमध्ये सापडली. इंदापूर हे दुसऱ्या वॉर्डात पण नाही, डायरेक्ट इंदापूर. मी आता ट्विट पण केलं त्याच्यावर. म्हणजे काय चालू काय आहे? निवडणूक याद्या ह्यांच्यासारखा मोठा घोटाळा देशभरात कुठे नाही हो. खरं किती साधं आहे, तुमचं नाव टाकायचं, एरिया बस संपला, नुसतं टाकलं की आलं पाहिजे. कोण घोटाळा करतं काय, ह्याच्या मागचे उद्देश आहेत काही कळायला मार्ग नाही. पण उमेदवारच म्हणजे जे बलाढ्य उमेदवार आहेत, जे ताकदवान उमेदवार आहेत, त्यांचं नाव मतदार यादीतच नसेल तर ते फॉर्मच भरू शकणार नाही. हे डोक्यात ठेवून हे कारवाया केल्या गेल्या.
तर सांगलीमध्ये आपण पाहिलं की स्ट्रॉंग रूम बाहेर आपला विकास आघाडीचा मोर्चा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी.
नाही, ते बरोबर आहे, कारण का तिथे मतदानच्या टक्केवारीमध्येच घोटाळा आढळला आहे आणि त्याच्यामुळे तिथे सुरक्षा व्यवस्था नव्हती, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर काहीच नव्हतं, त्यामुळे आक्षेप घेऊन कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि कार्यकर्ते भडकणार ना हो, शेवटी सगळी मेहनत पाण्यात जाणार दिसतंय. आणि ह्या चोरी, ह्या सरकारने सरकारी यंत्रणेचा वापर करायचा आणि त्याच्यातनं हे घोटाळे करायचे, हे काय बरोबर नाही.
सर, काल बऱ्याच ठिकाणी लक्ष्मी दर्शन पण पाहायला मिळालं, EVM देखील फोडण्यात आलेले आहेत.
म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये इतकी घाणेरडी निवडणूक पहिल्यांदा बघायला मिळाली की जिथे उघडपणाने पैसे वाटण्यात आले, उघडपणाने पैसे वाटणाऱ्यांना पाठिंबा देण्यात आला, सरकारी यंत्रणा हातावर हात ठेवून बसलेली दिसली. असं असेल तर लोकशाही टिकणारच नाही, संपली लोकशाही.
3 तारखेला
संतोष बांगर देखील व्हिडिओ काढत होते EVM.
औरंगाबाद महायुतीमध्येच काल बिघाडी पाहायला मिळालेली आहे. भरत गोगावले असतील, सुनील.
शिंदे आणि
नाही, ते काय ते ते त्यांचं चालूच आहे, लुटूपुटूची लढाई आहे ती, त्याला काय अर्थ नसतो. खालच्या काय
जो 3 तारखेला निकाल लागणार, आज 20-21 तारखेला निकाल लागणार आहे.
नाही नाही 20-21ला निकाल लागणार आहे म्हणजे आता ती कोर्टाने निर्णय दिला आहे, पण मुळात हा सगळा घोटाळा जो काही निवडणूक आयोगाने केला आहे, निवडणूक आयोग हे म्हणजे हे कुठल्या पद्धतीने काम करते हे मला काय समजत नाही.
सर, निकाल पुढे जाण्यावरती मुख्यमंत्र्यांनी.
आता 1 जुलै ही अंतिम डेट आहे तुमची, त्यांनी मतदार यादीची. 1 जुलै नंतर जानेवारीपर्यंत म्हणजे जवळजवळ 8 महिने होतात. जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, 7 महिन्यांनी मतदान होणार आहे. आता ह्यामध्ये 18 वर्षाच्या वयोगटातील जी काही पोरं आली, जी ऑगस्टमध्ये 18ची झाली किंवा 19मध्ये सप्टेंबरमध्ये 18ची झाली, त्यांना मतदानाचा अधिकारच नाही. 18 वर्ष वय झालं की त्याला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे, हा त्याचा संविधानिक अधिकार आहे. ही कुठली पद्धत आहे? 1 जुलैला आम्ही मतदार याद्या बंद करून टाकल्या. अरे पण मग ते काही हजार काही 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 माणसं असतील ना जे 18 वर्षाची झाली आहेत, जुलैमध्ये होतील, जुलै 25ला झाली, ऑगस्ट 25ला झाली, ऑक्टोबर 25ला झाली, सप्टेंबर 25ला, डिसेंबर 25ला झाली, जानेवारी 25ला होती. शेवटच्या दिवसापर्यंत 18 वर्षाच्या वयाच्या मतदाराची नोंद झालीच पाहिजे, संविधान म्हणतं. आणि ते निवडणूक आयोगाने ब्लॉक करून ठेवलंय की नाही तुम्हाला मतदान करताच येणार नाही. पद्धतच चुकीची.
राज्यात.
पण बोलायला.
मतदान.